काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints, plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क प्रोपायटर सुनील मते, मेजर. मोबाईल नंबर आहे 9882949772.
आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. रस्त्यावरील बाजार भरत असून पोलीस व नगर परिषद याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे हायवेवर LIC office समोरील रस्त्यावर वाहने व बाजार यामुळे वाहतूक सुरळीत होत नाही. तसेच मोबाईल व गाडी चोरांची पण फावत आहे. रस्त्यावर ट्रॅफिक जाम असल्याने आज नागरिकांनी मोटारसायकल चोर पकडला. बाजारपर्यंत येण्यासाठी पोलिसांना अर्धा तास लागला.